हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भगवंताचं नामचिंतन कराल तर पुण्याची गणना ना, पुण्याचं मोजमाप जगात कशाने होऊ शकत नाही. म्हणून भगवंताच्या नामाने पाप जातं, भगवंताच्या नामाने त्या ठिकाणी पुण्यसुद्धा मिळतं. म्हणून नाथ महाराज सांगतात, करा रे बापांनो साधन हरीचे, म्हणजे भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे, तुमचा माझा उद्धार करणार आहे, भगवंताचं नाम गोड आहे, भगवंताचं नाम पाप घालवणार आहे, भगवंताचं नाम पुण्य देणार आहे. म्हणून भगवत सा नाम साधना करायची नाही, त्या जगाच्या पाठीवरती सगळ्यात सोपी नामसाधना आहे, म्हणून नामसाधना करायची का? कारण या कलियुगामध्ये यज्ञ करणं अवघड आहे, या कलियुगामध्ये योग करणं अवघड आहे, या कलियुगामध्ये ब्रह्मज्ञान संपादन करणं अवघड आहे. पण सगळ्यात सोपं जर काय असेल तर ती नामसाधना आहे. नाही तर महाराज योग यज्ञ करणं काय सोपं आहे का? चला शास्त्राकडे, शास्त्र सांगतं यज्ञ करायचं असेल तर प्रथमतः ती भूमी सुवर्णाच्या नांगराने नांगरावी लागते. आता आहे का आपल्याकडे सुवर्णाचा नांगर? चला आपला तर वांबोरी गाव मोठा आहे, पाची महादेव वस्ती श्रीमंत आहे, सगळ्यांचं इथं नका वाजू, सगळ्यांचं सगळं सोनं नाणं सगळ्यांचं एकत्र केलं, सुंदर असं एक नांगर सोन्याचा तयार केला. इथपर्यंत ठीक आहे. पुढे ऐका, शास्त्र सांगतं आपण यज्ञाला सुरुवात केली, यज्ञामध्ये ज्या कालामध्ये यज्ञ सफल व्हावा असं वाटतंय ना, मग त्या यज्ञामध्ये हत्तीच्या सोंडे एवढी गावरान तुपाची अखंड धार चालू ठेवावी लागते, तेव्हा तो यज्ञ सफल होतो. आता गावरान तूप कुठून आणायचे एवढं? गावरान गाय शिल्लक राहिली नाही तर गावरान तूप आणणार कुठून? सगळ्यांच्या दारामध्ये महाराज ते डुकरापासून संक्रमित का सगळ्यांच्या दारात त्या जरशा बांधल्यात. <laughs> अगोदर लोक गावरान गाईचं दूध प्यायचे, दूध खायचे, म्हणून त्यांच्या बुद्ध्यासुद्धा गावरान होत्या. आताचे लोक जर्शीचं दूध पिऊन बुद्धीसुद्धा
जड झाली.
जर्शी जडच म्हणा, जर्शी नको. म्हणून अगोदरची महाराज ती गोमाता दारात होती, कारण अगोदर प्रत्येकाच्या घरात माय होती आणि दारात गोमाता होती. पण आता घरात माय पाहायला मिळत नाही आणि दारात गोमाता पाहायला मिळत नाही. माय कुठे आहे? वृद्धाश्रमात आहे. आणि गाय कुठे आहे? कसाबाच्या दावणीला आहे. महाराज कसं आपल्या घरामध्ये सुख शांती येणार नाही. अरे भगवंत या भूतलावरती आवरत अवतरित झाल्याच्या नंतर भगवंतांनी दोन तत्व पाळले, एक माय आणि दुसरी गोष्ट गाय. ऐकलं वनात जायचं माईचं, आणि गेला वनात कुणाच्या पाठीमागे? गाईच्या पाठीमागे. त्यांनी दोनच तत्व पाळले. पण आपले प्रपंचामध्ये आपल्याला काही कमी पडू नये असं वाटत असेल तर हे दोन तत्व आपण पाळले पाहिजे. गायही जपली पाहिजे आणि घरातली मायसुद्धा जपली पाहिजे, निश्चित जपली पाहिजे.
वा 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 वा.
सांगू, अरे ज्या दिवशी या भूतलावरती, या भारत भूमीवरती महाराज पहिला वृद्धाश्रम निर्माण झाला असेल ना, त्या दिवशी भूमी थर्र कापली असेल महाराज. का? कारण त्या दिवसापासून पापाला सुरुवात झाली. आणि कोरोनासारखे रोग भयंकर का निर्माण होतात?
का तुमचा माझा व्यवहार बंद पाडतात? का तुमच्या माझ्या पाठीमागे लागतात? का तुमच्या माझ्यातले चांगले माणसं घेऊन घेऊन जातात? कारण आपण या गोष्टी तत्व विसरलो. अरे माय असेल, आपल्या दावणीतली गाय असेल, तेहतीस को तेहतीस कोटी देवता आपण त्या गायीमध्ये पाहतो, तिची पूजा करतो आणि तिला जर महाराज खाट झाली म्हणून एखाद्या कसाबाच्या हातात देत असाल तर याचा एवढं पाप जगाच्या पाठीवरती कुठलंही नाही. तिला जपा, घरामध्ये सुख शांती आल्याशिवाय राहणार नाही. जय गोमाता जय धरती मा. ती फक्त गोमाता नाही, तिला धरती मा म्हटलंय. या जगाच्या पाठीवरती असणाऱ्या धर्तीवरती सर्वश्रेष्ठ ती माता आहे. जय गोमाता जय धरती मा, गुंज रहा है मंत्र महान, सुखद सुमंगल विश्व शांती करके दिखलाये मंत्र महान. या विश्वाला आणि तुमच्या माझ्या प्रपंचाला शांती, सुख आणि समाधान देण्याची ताकद तिच्या पायात आहे. म्हणून माय जपा आणि दावणीची गाय जपा. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हा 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 म्हणून या कलियुगामध्ये जर यज्ञ करायचा असेल तर फार दुरापास्त आहे, फार अवघड आहे. अरे खर्चाची गोष्ट आहे. यज्ञ करायचा असेल सुवर्णाच्या नांगराने ती भूमी नांगरावी लागते. गावरान गाईच्या असणाऱ्या महाराज असणाऱ्या तुपाची धार हत्तीच्या सोंडीवडी अखंड चालू ठेवावी लागते. मला सांगा, मग यज्ञ करणं आपल्याला सोपं आहे का? शक्य आहे का? यज्ञ करणं अवघड आहे. मग योग करू शकतो का? अरे योग करणं तर त्याच्यापेक्षा अवघड आहे. प्रपंचात महाराज तिळांजली सोडावी लागते, हिमालयात जावं लागतं, लंगोट लावावी लागते आणि मग तिथून पुढे कुठेतरी योगाला सुरुवात होती. ज्ञानोबाराय सांगतात, बाबा हो, या कलियुगामध्ये जर तुम्ही योग करायच्या भानगडीत पडत असाल तर तो योग नाही ठरणार, तो दंभ ठरेल, उपाधी ठरेल.
वायाची उपाधी दंभ धर्म वायाची उपाधी दंभ धर्म वायाची उपाधी दंभ धर्म वायाची उपाधी योग याग विधी येणे नोवे सिद्धी, योग याग विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म वायाची उपाधी दंभ धर्म योग याग विधी येणे नोवे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म वायाची उपाधी दंभ धर्म.
दंभ वा वा योग याग विधी येणे नो हे सिद्धी, वायाची उपाधी दम्म धर्म या कलियुगामध्ये असणारा योग तो दंभ ठरू शकतो, ती उपाधी ठरू शकते, पण आपण योगही करू शकत नाही. मग सोपी साधना ब्रह्मज्ञान सोपं आहे का? तुकोबाराय सांगतात ब्रह्मज्ञान नोहे लेकुराच्या गोष्टी. मग ब्रह्मज्ञान साधनाही सोपी नाही. मग सोपी काय असेल? तुमच्या सगळ्यांच्या अभंग पाठ आहे, भगवत नाम साधना सोपी आहे. किती सोपी आहे, किती सोपी आहे, किती सोपी आहे. सगळ्यांच्या अभंग पाठ आहे, फक्त ऐन वेळेस आठवत नाही. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण ठाईच बैसोनी, करा एक चित्त आवडी अनंत आळवावा यावीन अनेक. तुकोबाराय सांगतायत भगवत नाम साधनेपेक्षा सोपी साधना या जगाच्या पाठीवरती असेल तर मी विठोबाची शपथ घेतो. यावीन अनेक असता पै साधन वाहा तसे आन विठोबाची. मग सोपी आहे, पण किती सोपी आहे? तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी,
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी.
हा शहाणा तो धनी घेतो येते, शहाणा तो धनी घेतो येते, नलगते
सायास जावे वनांतरा,
वनांतरा.
सायास जावे वनांतरा, जावे वनांतरा.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी तो येथे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. सर्वाहुनी म्हणजे जगातल्या जेगळे काही साधना आहेत त्या सगळ्या साधनाहुनी भगवंताचं नाम सोपं आहे. म्हणून प्रत्येक जीवाने भगवत नाम साधना करावी, कारण भगवत नाम साधने वाचून आपलं जीवन सज्जनो शोभत नाही. जसं एखादे मातृत्व मुला वाचून शोभत नाही, जसं एकाचं स्त्रीचं स्त्रीत्व पती वाचून शोभत नाही, जसं मंदिर हे दिव्या वाचून शोभत नाही महाराज, एखादं सरोवर जसं पाण्या वाचून शोभत नाही ना, तसं तुमचं माझं जीवन हे भगवत नाम साधने वाचून शोभत नाही महाराज. हरिनाम बिना नर ऐसा है, दीप बिना मंदिर जैसा है, हरिनाम बिना नर वैसा है, जैसे पुरुख बिना म्हातारी है, जैसे पुत्र बिना म्हातारी है, जल बिना सरोवर जैसा है, हरिनाम बिना नर वैसा है, दीप बिना मंदिर जैसा है, जैसे पुत्र बिना म्हातारी है. महाराज, मुला वाचून मातृत्व शोभत नाही, पती वाचून स्त्रीत्व शोभत नाही, जसं पाण्या वाचून ते असणारं सरोवराचं सरोवत्व शोभत नाही, तसं तुमचं माझं भगवत नामचिंतना वाचून हे जीवन शोभत नाही. मग नाथ महाराज सांगतायत या जीवनाला शोभा यावी असं वाटत असेल तर करा रे बापांनो साधन हरीचे, हरीची साधना करा, भगवत नाम साधना करा. भगवत नाम साधनाच तुमचा माझा उद्धार करू शकते आणि यम यातना टाळू शकते. मग नाम साधना करत असताना मग झनीकरणीचे करू नका. मग कशी करा की जी साधना केल्याच्या नंतर यमाची यातना होणार नाही अशी साधना करा. आता यमाची यातना होणार नाही अशी करा म्हणजे भगवत नाम. आता यमाची यातना काय सामान्य आहे का महाराज? यमाची यातना जर सांगायची ठरली तर महाराज उरलेले पाच मिनिटं आपल्या हाताला येणार नाहीत. पाच तास जरी सांगितले एवढी भयंकर यमयातना संत महात्म्यांनी मांदियाळीमध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी संत मालिकेमध्ये वर्णन केले आहे. यमयातना फार भयंकर आहे. हा, विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड. विषयाचं सुख
मारिती तोडी ती झोडी ती निष्ठुर यमाचे किंकर बहुसार यमाचे किंकर बहुसार मारिती थोडी थोडी ती निष्ठुर यमाचे किंकर बहुसार यमाचे किंकर बहुसार.
यमा मारिती झोडीती तोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. एकदा की महाराज ती यमधर्मा येऊन घेऊन गेल्याच्या नंतर मग तिथे घेऊन काय करतात म्हटले गळ्यात शाल टाकतात, हार टाकतात, नारळ आणि असेच असं म्हणतात. नाही नाही नाही, मारिती झोडीती तोडीती, मग ती यम यातना जर चुकवायची असेल तर नाथ महाराज सांगतायत सावध व्हा. मी सांगतोय ते भगवंताची नामचिंतन नामसाधना करा, कारण मी सांगतोय तुमच्या उद्धारासाठी सांगतोय. आणि कदाचित मी सांगतोय ते नामचिंतन तुम्ही न कराल तर तुमचा उद्धार होणं शक्य नाही. म्हणून आज मी सांगतोय ऐका, माझंही ऐकत नसाल तर उद्या कोणीतरी दुसरा येणार आहे <laughs> आणि तो सुद्धा उद्या तुम्हाला तेच सांगणार आहे. आणि जरी तुम्ही ऐकलं नाही मग शेवटी यम येणार आहे. हा, मग यम येणार आहे. मग इच्छा नसताना सुद्धा तुम्हाला बांधून त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. मग अशा काळात नाथ महाराज सांगतायत बाबा हो तिथं आमचं काही जाणार नाही, म्हणून सावध व्हा, भगवंताचं नाम साधना करा. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ घेऊन जाईल, एका जनार्दनी आमचे काय जाईल. पिंगळा महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी. हा
पिंगळा महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हा पिंगळा महाद्वारी
महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी
महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल,
हे जरी नाही काल दुसरा येईल,
सरते शेवटी बा काळ घेऊन
येईल, शेवटी काळ घेऊन येईल. एका जनार्दनी आमचे काय बाजा येईल, एका जनार्दनी आमचे काय बाजा येईल. पिंगळा महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
हा टाळकरी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी. महाद्वारी.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. एका जनार्दनी एका जनार्दनी आमचे काय जाईल. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. महाराज संत महात्मे सांगतायत की बाबा जे आम्ही तुम्हाला सांगतोय तुमच्या उद्धाराचा आहे. आज आमचं ऐकलं नाही ना, उद्या तरी कुणीतरी येणार आहे. उद्या त्याचंही नाही ऐकलं ते शेवटी काळ त्या ठिकाणी बांधून नेणार आहे. म्हणून तो काळ येण्याच्याही अगोदर राम राम स्मरादी भगवंताचं नामचिंतन करा. मग कसं करा? म्हटले वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे करा. कुणी कोणी करा? म्हटले महाराज तुमच्यासमोर माईक आहे, तुम्ही एकटेच करा. म्हटले असं अजिबात नाही, आपण सगळ्यांनी मिळून करा. ज्याला ज्याला भगवंतानी हात दिले ते सगळेवर हात करा. आटोपलंय कीर्तन, साडेबारा वाजलेत बरोबर, एक दोन तीन मिनिटामध्ये आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं. सगळे करा, मनापासून करा, म्हणजे ज्याला शक्य ते करा, सगळे करा करा करा, सगळे करा. एक अर्धा हे आपलं केलेले दोन मिनिटाचं नामचिंतनच महाराज त्या ठिकाणी असणाऱ्या आपल्या मातेला भावपूर्ण आदरांजली ठरणार आहे. म्हणून सगळ्यांनी मनापासून करा. विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
हा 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 विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
एक अर्ध्या मिनिटात चालू होईल आणि कार्यक्रमाचा समारोप होईल. आकाश पुढे वाच. एका जनार्दनी न घ्यावा संशय.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय, एका जनार्दनी न घ्यावा संशय.
निश्चय होया हरि रूपा, निश्चय होय हरे रूप, निश्चयसी होय हरे रूप, निश्चयसी होय हरे रूप. हरिमुखी गाता हर पले चिंता, हरिमुखी गाता हर पले चिंता, हरिमुखी गाता हर पले चिंता, हरिमुखी गाता हर पले चिंता.
निश्चयसी होया हरि रूप, निश्चयसी होया हरि रूप, निश्चयसी होया हरि रूप, निश्चयसी होया हरि रूप. हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता, हो हरिमुखी गाता हर पली चिंता, हरिमुखी गाता हर पली चिंता.
तया न मागोता जन्म घेणे, तया न मागोता जन्म घेणे, तया न मागोता जन्म घेणे, तया न मागोता जन्म घेणे. हरिमुखी गाता हर पले चिंता, हरिमुखी गाता हर पले.
करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका, जेणे नो हे जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काही असो. आज या ठिकाणी <clears throat> कैलासवासी या गवते कुटुंबियातील असणाऱ्या मातोश्री सौ कौसाबाई दत्तू गवते यांचे प्रथम पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध आणि त्या श्राद्धाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने या मातेला आदरांजली समर्पित करण्यासाठी उपस्थित आहात. गेले एक मला असं वाटतंय तीन चार महिन्यापूर्वीच आमचे किसनराव जवरे पाटील आणि असणारे आमचे अशोक भाऊ गवते यांनी मला त्या ठिकाणी सूचना केली होती की महाराज आपल्याला एक श्राद्धाचा त्या ठिकाणी कार्यक्रम करायचा. एक दोन चार महिन्यापूर्वीच त्यांनी असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाची त्या ठिकाणी तारीख लिहून दिली होती. मी त्यांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. कीर्तनासाठी उपस्थित गायनाचार्य मृदुंगाचार्य यांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून कीर्तनासाठी उपस्थित राहिलात, कारण या असणारी आजची उपस्थिती आम्ही रोज कीर्तन करतो, रोज फिरतो, पण उपस्थिती बऱ्याच वेळा चांगल्यापैकी पाहायला मिळत नाही. आणि चांगल्यापैकी असणारी उपस्थिती अशोक भाऊ ही तुमच्या असणाऱ्या व्यवहाराची पावती आहे.
तुमच्या असणारे कुटुंबाच्या त्या ठिकाणी असणारी चांगल्या वागणुकीची पावती आहे. कारण लोक आज कुणाकडे जायला तयार नाही. मी त्या दिवशीच बोललो, आज महाराज लोकांना फोन उचलायला वेळ नाही, दोन दोन तास कीर्तनात जाऊन बसतील कसे? असणारे आमचे अशोक भाऊ असेल, त्यांचं त्यांचे बंधू असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, यांच्यावरती असणारं ते प्रेम आहे. आणि या ठिकाणी साडेबारा वाजून गेले तरी देखील आपण शांत चित्ताने या ठिकाणी बसलात, पण आपले सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार. आणि आता ग असणारी पाची महादेव वस्ती म्हणजे आमच्यासाठी नवीन नाही. आमचे रोज मुलं या ठिकाणी माधोगिरीला येतात आणि असणाऱ्या आमच्या सगळ्या महिला त्या ठिकाणी अतिशय श्रद्धेने भावनेने आमच्या मुलांना त्या ठिकाणी माधोगिरी वाढतात. कारण आलेले पाहुणे त्यांच्यासाठी सांगतो, जे असणारी इथे संस्था शंभर विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात, पण त्या शंभर विद्यार्थ्यांचं एक टायमाची भोजनाची व्यवस्था हा संपूर्ण परिसर त्या ठिकाणी करतो. पण यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत महाराज. <clears throat> कारण यांनी प्रेमाने वाढलेली एक भाकर उद्या महाराज त्या ठिकाणी एक कीर्तनकार या व्यासपीठावरती उभा करणार आहे. म्हणून तुमच्या एक भाकरीची किंमत तुम्ही कमी समजू नका. आम्ही डोंगरगणला राहिलो, तिथे आम्ही महाराज दोन टाईम माधोगिरी मागितली. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या भाकरीने आम्हाला पुष्टी दिली आणि गुरुवर्य महाराजांच्या ज्ञानाने आमच्या बुद्धीला पुष्टी दिली आणि म्हणून आज आम्हाला या ठिकाणी व्यासपीठावरती उभा राहण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. आणि तेच असणारी परंपरा आपला संपूर्ण वांबोरी परिसर त्या ठिकाणी चालवतो महाराज. आणि आम्ही विद्यार्थ्याकडून त्या ठिकाणी एक मापक फी घेतो, कारण त्या विद्यार्थ्याच्या पालकावरती त्या ठिकाणी जास्त लोड नको आणि तो विद्यार्थी शिकला पाहिजे. एक टाईम जेवणाचा खर्च पंधरा हजार रुपये घेतो आणि एक टाईम पूर्ण असणाऱ्या संस्थेची जबाबदारी हे संपूर्ण परिसर त्या ठिकाणी उचलतं. म्हणून त्या संस्थेवरती माझा जेवढा हक्क आहे तेवढाच हक्क या संपूर्ण परिसराचा आहे महाराज, तेवढाच हक्क आहे. आणि म्हणून हे कार्यक्रम करणं ही आमची जबाबदारी आहे. हे कार्यक्रमात येऊन सहभागी होणं ही आमची जबाबदारी. आमच्या माता मावल्या महाराज इथे आल्याच्या नंतर मुलं सांगतात, ते चार चार पाच पाच भाकरी झोळीत टाकतात, त्यांना सांगावं लागतं अहो कमी करा, ते जास्त होतंय तिथे उरतंय. पातेलेचं पातेले महाराज त्या ठिकाणी ते भाजीचे त्याच्यात ओततात त्या किटलीमध्ये, त्यांना सांगावं लागतं फक्त वाटीभर द्या. म्हणजे इतकं प्रेम त्या ठिकाणी असणाऱ्या या संपूर्ण वस्तीचं आपल्या. आणि महाराज कुठलंही धार्मिक कार्य एकाच्याने होत नसतं, एकाच्याने होत नसतं, त्याच्यासाठी सगळ्यांना एकत्र येऊन ते करावं लागतं. आणि म्हणूनही मेळ मेळविला एकल्याचा नो हे खेळ, आणि म्हणूनही मेळ मेळ एकट्याचं माझं ते काम नाही. आणि तुम्ही सगळेजण फार मोठ्या अंतकरणाने आश्रमाला त्या ठिकाणी संस्थेला मोठं सहकार्य करता, म्हणून तुम्हालाही त्या ठिकाणी खूप खूप असे धन्यवाद आहे. नाही तर बऱ्याच वेळा एखाद्याचा गैरसमज होतो, महाराज पैसे पण घेता माधुगिरी पण घेता. नाही, आपण जो काही पैसा विद्यार्थ्याकडून घेतो तो फक्त असणारा त्याच्या एक टाईम जेवणाचा खर्च घेतो आणि त्या ठिकाणी असणारा एक टाईम महाराज त्या ठिकाणी असणारं तुम्ही त्या ठिकाणी उचलता, म्हणून तुम्हालाही त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद देतो. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे करतायत आमचे महेंद्र भाऊ ठाणगे, त्यांना या ठिकाणी धन्यवाद.
आणि <clears throat> या ठिकाणी असणारे आमचे परमस्नेही परमादरणीय, ज्यांच्या छताखाली आपण बसलो, माझ्यावरती अत्यंत प्रेम करणारे आमचे नाना, ते या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आता सगळे चेहरे महाराज या ठिकाणी ओळखीचे आहेत. आता पोटे साहेब असतील, आमचे जवरी साहेब असतील, मंडलिक पाटील असतील, गवते पाटील असतील, आता असणारे आमचे उंडे पाटील, ते सगळे चेहरे ओळखीचेच आहेत. आता त्या ठिकाणी सरपंच जर सगळ्यांचे, गवते सरपंच सगळ्यांचे जर नाव घ्यायचे ठरले तर आपल्याला पुन्हा एक तास लागेल. पण आता सगळ्यांचे नाव घेतले असं गृहीत धरतो. माझं नाव महाराजांकडून राहिलो म्हणून महाराजांवरती काही कोणी नाराज होऊ नका. आता सगळे आपलेच आहेत आणि मी तुमच्या मुलासारखा आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे. जरी तुमच्यासमोर उभा राहून कीर्तन सांगत असेल तरी तुमच्या मुलासारखा आहे. काही गोष्टी माझ्याकडूनही चुकत असतील तर त्या ठिकाणी सातत्याने सांगत चला. माझा कान धरा. आता माझ्यासमोर आमचे गवती मामा बसलेत, उंडे मामा, हे असणारे उंडे आमचे भास्करराव उंडेंचे वडील आहेत. आता ज्येष्ठ श्रेष्ठ माणसं आहेत महाराज. त्यांनी माझ्या कानाला धरून सांगितलं पाहिजे की महाराज हे तुमचं चुकतंय, हे महाराज ही गोष्ट आपल्याला असं करायची तशी करायची. मी निश्चित त्या ठिकाणी ती मान्य केल्याशिवाय राहणार नाही. आणि येता जाता महाराज सातत्याने सगळे खूप प्रेम देतात. मग तुम्हाला या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. आणि या ठिकाणी विशेष उपस्थिती आज यांची आपल्याला कार्यक्रमाला लाभली, असे असणारे आपल्या परिसराचं आपलं गावचं भूषण असे असणारे आमचे दादा महाराज तांबे, ते या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांनाही मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. आमच्या ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्थेतील असणारे बालगोपाल वृंद त्यांना धन्यवाद. हे पुन्हा या कुटुंबाला पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद देतो. या मातोश्रीच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल
जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लेखुने वेदे वाकुडे उत्तरे,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही विचारिला अधिकार मी आपुला,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया बैठी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.